देशात 1 जुलैपासून नवीन फौजदारी कायदे लागू झाले. यात दंडापेक्षा न्यायावर अधिक भर देण्यात आलाय. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी देशात नुकत्याच लागू झालेल्या तीन नवीन कायदे शिक्षा देण्यापेक्षा न्यायाभिमुख आणि पीडित केंद्रित असल्याचं सांगितलं आहे. नव्या कायद्यांमध्ये शिक्षा करण्यापेक्षा न्याय देण्याला, वेगवान सुनावणीला आणि विलंबाऐवजी जलद गतीनं न्याय देण्याला प्राधान्य देण्यात आलंय आणि पीडितांच्या अधिकारांचं रक्षण सुनिश्चित करण्यात येत आहे, असं ते म्हणाले. दिल्ली इथं पत्रकार परिषद त्यांनी घेतली, त्यावेळी ते बोलत होते. नव्या फौजदारी कायद्यासंदर्भात लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याच्या उद्देशानं या कायद्यांबाबत अनेक गैरसमजुती पसरवण्यात येत आहे, असं शाह म्हणाले. या कायद्यांच्या प्रत्येक पैलूबाबत विविध हितधारकांसोबत 4 वर्ष सखोल चर्चा करण्यात आली आणि स्वतंत्र भारतात इतक्या विस्तारानं कोणत्याही कायद्याबाबत चर्चा झाली नव्हती, असं ते म्हणाले. स्वातंत्र्याला 77 वर्ष उलटून गेल्यानंतर भारताची फौजदारी न्यायप्रणाली पूर्णपणे स्वदेशी बनत आहे आणि या तीन नवीन कायद्यांची अंमलबजावणी देशातील प्रत्येक पोलीस ठाण्यात करण्यात येते आहे, असं गृहमंत्री म्हणाले. या कायद्यांनी शिक्षेच्या जागी न्याय, गतिमान सुनावणी आणि विलंबाच्या जागी जलद न्याय समाविष्ट केलाय, असं मत शाह यांनी व्यक्त केलं. यासोबतच पूर्वीच्या कायद्यात केवळ पोलिसांच्या अधिकारांचं रक्षण केलं जात होतं, मात्र या नव्या कायद्यात पीडितांच्या अधिकारांचं आणि त्याबरोबरच तक्रारदारांच्या अधिकारांचंही रक्षण करण्याच्या तरतुदी आहे. हे तीन नवीन कायदे आपल्या देशाच्या संपूर्ण फौजदारी न्यायप्रणालीत भारतीय भाव प्रदर्शित करत आहे, असं शाह यांनी सांगितलं. या कायद्यांमध्ये अशा अनेक तरतुदी आहे ज्या देशातील जनतेच्या फायद्याच्या आहेत. ब्रिटिशांच्या काळापासून अनेक वादग्रस्त तरतुदी पुढे सुरू राहिल्या होत्या आणि जनतेसाठी समस्या निर्माण करत होत्या. या तरतुदी काढून टाकण्यात आल्या आहे आणि सध्याच्या काळात प्रासंगिक असलेल्या कलमांचा त्यामध्ये समावेश करण्यात आलाय. केंद्रीय गृहमंत्री म्हणाले की या कायद्यांमध्ये कलमं आणि अध्याय यांचे प्राधान्यक्रम भारतीय राज्यघटनेच्या आत्म्याला अनुसरून निश्चित करण्यात आले आहे. महिला आणि बालकांविरोधातील गुन्ह्यांना सर्वात पहिलं प्राधान्य देण्यात आलंय, अशी माहिती त्यांनी दिली. महिला आणि बालकांविरोधातील गुन्ह्यांविषयी 35 कलमं आणि 13 तरतुदी असलेला नवा अध्याय समाविष्ट करून नवे कायदे अधिक जास्त संवेदनशील बनवण्यात आले आहे. त्याचप्रकारे पूर्वीच्या कायद्यात झुंडबळीच्या गुन्ह्याविषयी कोणतीही तरतूद नव्हती, मात्र या कायद्यात ती आहे. पहिल्यांदाच झुंडबळीची व्याख्या करण्यात आली आहे आणि त्यासाठी कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे, असं त्यांनी सांगितलं. नव्या फौजदारी कायद्यात इंग्रजांनी बनवलेला देशद्रोहाचा कायदा रद्द करण्यात आला असल्याची माहिती गृहमंत्री शाह यांनी दिली. नव्या कायद्याअंतर्गत देशविरोधी कारवायांसाठी एक नवीन कलमाचा समावेश करण्यात आला असून त्याअंतर्गत भारताची एकता आणि सार्वभौमत्वाला हानी पोहोचवणाऱ्यांना कठोर शिक्षेची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती शाह यांनी दिली. देशात हे तीन नवीन फौजदारी कायदे पूर्णपणे लागू झाल्यानंतर देशात अत्यंत आधुनिक स्वरूपाची न्यायव्यवस्था निर्माण होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्यादृष्टीनेच देशातील 99.9% पोलीस ठाण्यांचं संगणकीकरण करण्यात आलं असून ई रेकॉर्ड तयार करण्याची प्रक्रिया 2019मध्ये सुरू करण्यात आली असल्याची माहिती अमित शाह यांनी दिली. नव्या कायद्याअंतर्गत झिरो एफआयआर, ई-एफआयआर आणि आरोपपत्र हे सर्व डिजिटल स्वरूपात असेल, असं शाह यांनी सांगितलं. या नवीन कायद्यामुळे सर्व प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कालमर्यादा निश्चित केली जाणार आहे आणि त्यामुळेच या कायद्यांच्या संपूर्ण अंमलबजावणीनंतर आजवर न्यायाची अनंतकाळ करावया लागणाऱ्या प्रतीक्षेची स्थिती संपुष्टात येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. प्रकरणाची प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेली तरी एफआयआर दाखल केल्यापासून 3 वर्षात न्याय मिळू शकतो, असंही शाह यांनी सांगितलं. नवीन कायद्याअंतर्गत 7 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा होऊ शकणार असलेल्या गुन्ह्यांच्या प्रकरणांसाठी न्यायवैद्यक तपास अनिवार्य करण्यात आला असल्याची माहिती शाह यांनी दिली. यामुळे न्याय प्रक्रियेत गती मिळण्यास मदत होईल आणि शिक्षा होण्याचं प्रमाण 90 टक्क्यांपर्यंत पोहोचेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नवीन कायद्यांअंतर्गत न्यायवैद्यक तपास अनिवार्य करण्यासाठी केंद्र सरकारनं दूरदृष्टी ठेवून काम केलं आणि 2020 मध्येच राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान प्रयोगशाळेची निर्मिती केली असल्याची माहिती शाह यांनी दिली. भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 अंतर्गत पुराव्यांच्या बाबतीतही तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. त्या दृष्टीनं इलेक्ट्रॉनिक पुराव्यांची विश्वासार्हता वाढवण्यासाठी अनेक तरतुदी करण्यात आल्या आहे. या कायद्यांच्या अंमलबजावणीसाठी गृह मंत्रालय, प्रत्येक राज्याच्या गृह विभागानं तसंच केंद्रीय विधी आणि न्याय मंत्रालयानं बरेच प्रयत्न केले आहे, असं शाह यांनी सांगितलं.